धरणगावकडून जळगावकडे येत असलेल्या एका कारला समोरून भरधाव वेगात येणाऱ्या बोलेरो पिकअप वाहनाने जोरदार धडक दिल्याने कारमधील एका प्रौढ व्यक्तीचा मृत्यू झाला, तर त्यांची मुलगी आणि एक व्यक्ती गंभीर जखमी झाले. ही दुर्दैवी घटना पिंपरी गावाजवळ घडली. जखमींना तातडीने जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात नातेवाईकांनी एकच आक्रोश केल्याचं हृदयद्रावक दृश्य पाहायला मिळालं. या अपघातात महेश सुरेश सोनार वय वर्ष पंचावन्न यांचा मृत्यू झाला आहे. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार महेश सोनार हे रामेश्वर कॉलनीत पत्नी आणि दोन मुलींसोबत राहत होते आणि पाण्याचे जार वाटपाचा व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह चालवत होते. आज अमळनेर येथे त्यांची मुलगी नैनाची सीईटीची परीक्षा होती, त्यामुळे ते आपली मुलगी नैना आणि राजेश मिठूलाल धूत वय वर्षे शेहेचाळीस यांच्यासोबत कारने अमळनेरला गेले होते. परीक्षा संपवून ते दोघे मुलीसह जळगावकडे परत येत असताना दुपारी दीड वाजेच्या सुमारास पिंपरी गावाजवळ त्यांच्या कारला समोरून आलेल्या एका बोलेरो पिकअप वाहनाने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात महेश सोनार यांचा मृत्यू झाला, तर त्यांची मुलगी नैना आणि सोबत असलेले राजेश धूत गंभीररित्या जखमी झाले. जखमींना जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. रुग्णालयात पोहोचताच नातेवाईकांनी एकच आक्रोश केला, ज्यामुळे वातावरण अधिक शोकाकुल झालं होतं. दरम्यान समोरून येणाऱ्या बोलेरो पिकअपमध्ये लग्नाचं वराड होतं. आज सायंकाळी हळदीचा कार्यक्रम असल्याने वराडी मंडळी त्या वाहनातून प्रवास करत होते. या अपघातात बोलेरोमधील काही जण जखमी झाले असून त्यांना नजीकच्या धरणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे.